राजकुमार दादा, welcome. स्वागत आहे चॅनलवरती. मिस्टर काय करतात तुमचे? गव्हर्मेंट जॉबला आहेत ते, एक चांगल्या पदावरती. कशा आहेत? मी मस्त आहे. गव्हर्मेंट जॉबवरती आहे, चांगल्या पदावरती आहेत ते. रामेश्वर राठोड, welcome दादा, स्वागत आहे. बोला, नवीन कोणी असेल तर जॉईन व्हा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, व्हिडिओ बघा. खूप दिवसांनी लाईव्ह घेतली. हो, खूप दिवसांनी. का 2-3 दिवसापासून घेते. नोटिफिकेशन येत नव्हतं का? <coughs> जुने कोणी आले की तेच म्हणतात, खूप दिवसाच्या नंतर लाईव्ह घेतली, खूप दिवसाच्या नंतर लाईव्ह घेतली. 10-11 महिन्याच्या नंतर घेतली मी. आपके चैनल पर क्या है? वीडियोस है, कॉमेडी वीडियो, डेली रूटीन के ब्लॉग है.
इतने बड़े डायनासोर को प्लेन से तो नहीं ले जा सकते, इसे शिप से ही ले जाना पड़ेगा. चलो डॉकयार्ड चलो.
आप चैनल सब्सक्राइब करके आप वीडियो देख सकते हो.
<coughs> रामेश्वर भाई, आप चैनल चेक कर सकते हो, मेरे वीडियो देख सकते हो, आपको अच्छे लगेंगे. कॉमेडी भी है, डेली रूटीन भी करती हूँ. माऊली शेतकरी पुत्र, welcome दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. इतके दिवस कुठे होते? होते ना, इथेच होते. तुम्ही व्हिडिओ बघत नव्हते का? व्हिडिओ बघत नाही का तुम्ही? डेली तर माझे व्हिडिओ होते. रुटीनचे ब्लॉग टाकत होते, परत शॉर्ट व्हिडिओ टाकत होते. फक्त लाईव्ह बंद केली होती. चॅनल तर चालूच होतं माझं. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन कोणी असेल तर. आप कहाँ से हो? मैं नांदेड़ से हूँ, नांदेड़ से. Good afternoon madam. Good afternoon दादा, गुड आफ्टरनून. मी चॅनल सबस्क्राईब केलं कारण तुम्ही मराठी आहात म्हणून. Thank you, धन्यवाद. हाय जयते, हाय सुते, हाय, welcome. कशी आहेस? चहा नाश्ता झाला का? घर से ताई? हां, घर से. <laughs> पहिले माहिती आहे, कोणी जर विचारलं कुठनं आहात, तर आम्ही डायरेक्ट अमेरिकातनं आहे म्हणत होतो. <laughs> चंद्रावरनं आहे. तेच तर म्हणते ना, पहिले लाईव्हवर खूप मजा यायची. कोणी विचारलं कुठनं आहात, तर डायरेक्ट अमेरिकाहून आहे म्हणायचो. स्वप्नील दादा हाय. सुते म्हणते. सुनीता ताई, कशी आहेस? चहा नाश्ता झाला का? आणि welcome, स्वागत आहे चॅनलवरती. कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. बोला, बोलतच आहे मी, बोलतच आहे. महाराष्ट्र, नांदेड.
मेरे बाथरूम मुझको ना तो बारी.
हो. ओके. महाराष्ट्र में, नांदेड़ महाराष्ट्र में ही है. सुनीता ताई हाय. स्वप्नील दादा म्हणतायत. चहाचा टाईम आहे का आता? हो. ठीक आहे, मी विचारलं म्हणून त्या तरी निमित्ताने तुम्ही लाईव्हवरती कमेंट तर केली ना जय दादा. लक्ष्मण दादा हाय, welcome, नमस्कार. शिवभक्त हे स्वप्नील दादा म्हणतात like done, thank you so much. रात्रीचं तर माहीत आहे ना तुला, कशी आहे? तर <laughs> कधी कधी चालते हो. काय कधी कधी चालतंय? मौसम भीगा भीगा म्हणजे काय? जयदादा, हे काय? मी इथे का डीजे वगैरे लावून नाही बसलेली आहे. ते रेडिओ वगैरे लावून नाही बसले की तुम्ही गाणे सिलेक्ट करणार, मी इकडे लावणार, तसं नाही आहे. कधी कधी पाण्यातली मगर चालते. पाण्यातली मगर चालते म्हणजे काय? काय बोलते मला काही कळत नाही. झोप येते माऊली दादांना. ओके. पाऊस पडतो ना? कुठे पाऊस पडतोय? हो, गाणे आहे मला माहिती आहे, पण इथे मी कुठे डीजे लावून बसले की तुम्ही मला गाणे सिलेक्ट करून सांगणार, मी इकडे लावणार.
तुझं आवरलं का काम? हो, माझं म्हणजे झालंय, ऑलमोस्ट झालंय, थोडंसं राहिलंय. जय, आमचा विषय हार्डच, आम्ही तेच करतो जे लोक करत नाहीत. <laughs> इकडे पाऊस पडत आहे. हो का? कुठे? इकडे म्हणजे नेमकं कुठे? म्हणजे मी टाईमपास करतोय. हो का? टाईमपास करताय का? टाईमपास करण्यापेक्षा तुमचे काही थोर विचार असतील तर तुम्ही ते मांडा. तुमच्या विचाराने कोणाचे फायदा होत असेल तर ती चांगली गोष्ट आहे ना. हे असं काय? <laughs> कवटी गावात. हो का? अच्छा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. एक हाऊसवाईफ आहे मी. घरातली सगळी कामं करून सोशल मीडियावरती माझे व्हिडिओ वगैरे अपलोड करत असते. तर मला प्लीज पुढे ना तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट पाहिजे मला. त्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टशिवाय तर हे अशक्यच आहे.
आप सपोर्ट तो करना ही पड़ेगा, मैं बोलता हूँ तो.
हो का? लोक या टाईमला चहा पित नाही, आम्ही पितो एनी टाईम. हो, ते पण आहे.
लाइक सब्सक्राइब भी नहीं करने कभी
आज सुरमई आहे असा. हो का? अच्छा. आज सुरमई असा वा टी लवर. हो. मी केव्हाही पिते. मी एनी टाईम पिते. म्हणजे असं नाही, सकाळी सकाळी पण पितेच. पण दुपारी मला जर बोर वाटत असेल, माइंड माझा फ्रेश नसेल, तर मग मी चहा पिते. YouTubeचे पेमेंट सुरू झालं का ताई? नाही झालं अजून. तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट पाहिजे ना. नाही झालं अजून. होईल आता, म्हणजे त्याची प्रोसेस झाली पूर्ण. Like done. Thank you. Sunita ताई, thank you. चला, बाकीचे पण कमेंट करा. कोणी नवीन असेल तर लाईव्हवर जॉईन व्हा आणि छान छान कमेंट करा. तुमच्या छान छान विचार मांडा आणि कोण कुठला आहे जिल्हा कमेंट करा.
अरे इन लोगों से पिट रहे हो तुम लोग. तुम लोग कौन सा मजदूर हो? फाइट करो, फाइट.
माझे विचार खूप थोर आहेत. Be happy all the time. Problem into hell. हो, थ्रो ते तर आहेच म्हणा. बारक्याची काय मस्ती चालू आहे का? हो, ते TV बघतात. गडचिरोली. ओके उमाकांत दादा, thank you so much. मी जिल्ह्यातून आहे. कोणत्या जिल्ह्यात ना? बरोबर आहे, पण कोणत्या जिल्ह्यात ना? आणि हे विचार खूप चांगले आहेत की नेहमी तुम्ही आनंदी राहा. टेन्शनचं काय, टेन्शन येतं जातं आणि टेन्शन घेऊन कोणतेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. आमचे दाजी काय करतात? जॉब का? ते गव्हर्नमेंट जॉब करतात, एकदम चांगल्या पदावरती आहेत ते. चांगल्या पोस्टवरती आहेत गव्हर्नमेंट जॉबमध्ये, बस एवढं सांगू शकते. कोणत्या जिल्ह्यातून काय माहिती नाही. हो का? बरं, ओके. चालतं. काही हरकत नाही. मी कोणाच्या पर्सनल माहितीसाठी फोर्स नाही करत. मीच माझी पर्सनल माहिती पूर्ण सांगत नाही, मग मी तुमच्याकडनं ती अपेक्षा नाही करणार ना.
उसका नाम भी मत याद
जय ताई नमस्कार. नमस्कार दादा, welcome, स्वागत आहे. बोला, कसं आहे? झाला का नाश्ता? अहिल्यानगर, अच्छा. स्वागत आहे. प्लीज चॅनलवर कोण नवीन असेल तर सपोर्ट करा.
मैंने तुम्हें गलत समझा। हमारी मदद के लिए शुक्रिया।
मालवणला येला तुम्ही कधी? नाही, नाही. मला असं वाटतं तुम्ही पहिले येत होतात ना? मालवणी कोणीतरी बोलत होता, तर मी बहुतेक आयडीचं नाव चेंज केलं आहे. पण असंच मालवणी कोणीतरी बोलत होता. सेम तुमच्यासारखं तेच आहेत ना तुम्ही? लाईक केलं, thank you दादा, thank you. Thank you so much. Please नवीन कोणी असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. कारण तुमच्या सपोर्टशिवाय काहीच नाही. तुम्ही सपोर्ट केलात तरच मी पुढे जाऊ शकते. व्हिडिओ पण बघायचा.
अब्बा डब्बा डब्बा कहाँ है?
जिल्हा माहिती नाही नेमकं, पृथ्वीवरच आहात ना? हो, ते पण महत्त्वाचं. अच्छा, काय अहिल्यानगर कोणत्या जिल्ह्यात नवीन नाव आहे माहिती आहे का? अहिल्यानगर कोणत्या जिल्ह्याचं नवीन नाव आहे माहिती आहे का? नाही बा. नाही, मी आत्ताच इलय. हो का? अच्छा. आमच्याकडे एक मासेवाली येत होती. मासेवाली आयडी होती. ती पण मालवणीच बोलत होती. स्वप्नील तेच ना, न्यूज बघत जा ना. अहमदनगर जिल्ह्याचं आहे. हो का? अहमदनगर. अच्छा. आहे ना, आमच्या स्वप्नील नगरला माहिती आहे.
वो तो तीनों का शक्ल अटक गया।
आम्ही पण कोळी लोक आहो का? तुमची भाषा खूप छान, खूप छान बोलता तुम्ही. आमच्याकडे ते मासेवाली येत होती एक आयडी, ती पण सेम तुमच्यासारखं बोलत होती. मालवणी. छान वाटायचं. <chuckles> तुका, इका खूप छान बोलायची. तुका काय करते असं. ताई नीट वाचा की. काय झालं? अहमदनगर जिल्ह्याचं आहे. काय वाचलं? कुठे काय वाचायचंय? अच्छा, काय अहिल्यानगर कोणत्या जिल्ह्याचं नवीन नाव आहे माहिती आहे का? नाही, मी आत्ताच अहमदनगर जिल्ह्याचं आहे. काय कुठे काय चुकलं? तुका वाका हो, त्यांचं ती भाषा आहे ना. म्हणजे तुका का करतस? माका माका म्हणजे मी, तुका म्हणजे तू असं. कुठं चुकलं?
मशीन टूट गई, वरना मेरा पेट कहीं जाने
कोण असा मालवणी ताई? माऊली शेतकरी पुत्र आयडी आहे ना ते. अहमदनगर बोलतात तुम्ही. अहमदनगर बोलले का? अहमदनगर बोलली मी. चुकलं असेल, सॉरी. <chuckles> माका सांगा. हे आपले शेतकरी पुत्र आहेत ना, माऊली शेतकरी पुत्र ते आहेत मालवणी. तुम्ही पण मालवणी आहेत का?
तुम्ही पण मालवणीच आहेत का? होय, अरे वा. मग तुम्ही मला कधी बोलला नाही तसा. म्हणजे माझ्याकडे जे कोणी येतात ना, ते बोलतात असं. तुम्ही कधी नाही बोललात. समजते ती भाषा समजते पण. ती भाषा समजते. बोला बाकीचे नवीन प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. करा कमेंट. जॉईन व्हा लाईव्हवर नवीन कोणी असेल तर. एक माझा मित्र होता, तो म्हणायचा, तुका माहिती का माका जायचा हे. मग मी म्हणलं, तुका माका नको करू मन तुका केवढा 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 तुका आकाश एवढा. <laughs> मी निवडणुकीला उभा राहू का? यूट्यूबच्या का? यूट्यूबच्या का? <laughs> यूट्यूबच्या का? जय दादा, तुम्ही फर्स्ट टाईम आलात ना लाईव्हवरती, तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. हां, यूट्यूबच्या. हो, थांबा थांबा, आमचं मत तुम्हालाच आम्ही निवडून देऊ. आम्ही निवडून देऊ की. कोण कोण देणार मत स्वप्नील दादाला? चला कमेंट करा, नाही तर मग लाईव्ह बंद करते मी. स्वप्नील, तू पंतप्रधान का नाही होत मोदी साहेबांच्या जागेवर? बेसो. यूट्यूब कंपनीचा मालक झालो की एका रात्री सगळ्यांचे <laughs> चॅनल गायब. हो का? सागर, जा कर लाईव्ह बंद. हो का? ओके. तुम्हाला प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही जाऊ शकता सागर दादा, बाय. म्हणून तू मालक नाही होत यूट्यूबचा. जय ताई, सत्यजित दादा नमस्कार. हाय ताई साहेब, हाय. ज्यांना प्रॉब्लेम होत असेल ना, तर ते असं कडकडेने निघून जा. मालवणी भाषेत तुका माका बोलकच हवा. दुसऱ्या वेळी रेंजच आहे नाही. झाले का जेवण? काय माहिती कोणाला नाही गेलं तर, कोणाला नाही गेलं तर, एखाद्याला जर जेवण इथे अडकलं, माझी लाईव्ह नसेल तर सांगा ना, तर काय करणार?
ज्यांना प्रॉब्लेम होतो ना, ते सहज असं निघून जायचं. कोणाला जबरदस्ती घरातनं उठवून नाही आणलं मी. हाय ते साहेब, हाय प्ले दादा, हॅलो. तरच मजा आता बोलक. आज काय स्पेशल होतं मग? काय नाही स्पेशल. मी सांगितलं ना, म्हणजे नॉनव्हेज नाही खात. गेला डगात तो ताई, हो जाऊ द्या. आवाज म्यूट होता बाई. कुठे नाही चालले, बाहेर येऊन बसले. माझे मिस्टर स्टेट गव्हर्नमेंटमध्ये आहेत. गावी कधी जाणार आहात? बघू, अजून काय नाही आहे. म्यूट काढा, काढले काढले. आवाज नाही येत, आता येतोय का? बंद करते आता मी. सीसीवर कोणी नाही, बंद करते मी. ओ my God, संगीताताई, मी किती दिवसापासून, 3-4 दिवस झालं लाईव्ह घेते आणि मी सारखं सांगते संगीताताई मला लाईव्ह घ्यायला सांगितले आणि संगीताताईच गायब आहेत. माझे मिस्टर काम करतात ना, म्हणून मला तिथून उठावं लागलं. त्यांच्या ऑफिसचं काम करतात म्हणून मला त्यांनी सांगितलं उठ इथनं, <laughs> म्हणून मी उठून बाहेर आले. आल्या संगीताताई आल्या तशा परत चला. का परत का? ते तर माझ्या लाईव्हला किती मिस करतात. संगीताताई नमस्कार, सत्यजित दादा म्हणतात. आणि संगीताताई तुम्ही सांगा, माझ्या लाईव्हला तुम्ही मिस केलात का नाही? कशा आहात ते? मी मस्त आहे, मी मस्त आहे. आत्ताच एक जण म्हणत होतं की लाईव्ह बंद कर, तुझ्या लाईव्हने का लोकांचं जेवण काय जेवण जायचं बंद, काय काहीतरी बोलत होता. तुम्हीच बोललात ना बंद करू का? हो, मी म्हणले तर हो, सरळ सांगायचं ना, ठीक आहे बंद करा, पण तुमच्यापासून काय कोणाचं राहतं का, असं बोलायची काय गरज आहे? हो, मी खूप मिस करते. हो ना. आणि मी 3-4 दिवसापासून म्हणते की संगीताताईंसाठी मी लाईव्ह चालू केले, संगीताताई काय येत नाही आहेत, कधी येतात. आणि मी काल दुपारी लाईव्ह घेतली होती, सगळे जुने लोक आले होते, तुम्ही नाही आलतात, परत सुषमाताई नाही आलता.
संगीता ताई म्हणतात, सत्यजित दादा, स्वप्नील दादा कसे आहेत? चला, मी थोड्या वेळाने बंद करते, का तर बाहेर असं बसायला मला चांगलं नाही वाटत. मी पायरीवरती येऊन बसले, कोणी आले की मग ते वेगळं वाटतं मला. प्रसाद दादा welcome, कसे आहात? कसे आहात? संगीताताई मी मस्त. संगीताताईंचा विजय असो. मस्त आहे ताई, या जेवायला. जेवा जेवा. मस्त तुम्ही? मी पण मस्त आहे, मी पण मस्त आहे. ओके बाय ताई. ओके दादा, thank you so much वेळात वेळ काढून आल्याबद्दल. जे नवीन असेल ते सपोर्ट करा. म्हणजे दाजीने बाहेर नाही काढला. प्रॉब्लेम कसा आहे ना, दाजींना नेट लागतं आणि मी जिथं बसले होते तिथेच नेट येतं. मग त्यांचं लॅपटॉपवरती काम आहे, मग त्यांना तिथंच बसावं लागणार, म्हणून मग मी बाहेर आले. किचनमध्ये किंवा बेडरूममध्ये गेले की मग तिथे बिलकुल रेंज येत नाही, बिलकुल. <laughs> संगीता ताई म्हणतात, जय दादा नमस्कार. सपोर्ट करा म्हणजे मागून धक्का देऊ देऊ का? नाही नाही, <laughs> त्याला कोण सपोर्ट करतं इथे? सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायचा, कमेंट करायचा छान छान. त्याला मागून धक्का देऊन कोण सपोर्ट करता? संगीताताई पुढे दाजी काय बोलणार नाही. संगीताताई पुढे दाजी काय बोलणार नाहीत म्हणजे? संगीताताई, आज तुमचा फेवरेट डिश हो का? संगीताताईला चिकन आवडतं का? सत्यजित दादा आज नाही खात. आज का नाही? लोक तर संडेच्या दिवशी खातात ना? का हो संडेच्या दिवशी? संगीता ताई, तुम आगे बढ़ो, हम भाग जाते. हे कुठला सपोर्ट झाला? स्वप्नील दादा कोण आहे? जयू ताई, स्वप्नील दादा माहिती नाही का? पहिले येत होते ना लाईव्हवरती, सुरेखा ताईच्या लाईव्हवर असं असतात बघा, सुरेखा ताईंच्या गाववाले. आजचा तर दिवस असतो. हो, आम्ही पण जेव्हा खातो ना तर संडेलाच, का तर संडेला फ्री असतं माणूस, निवांत मजेशीर मनसोक्त खाऊ शकतो माणूस. मी नंतर चालू करू का लाईव्ह? का तर मला असं बाहेर बसून लाईव्ह घ्यायला आवडत नाही. जय दादा, काय झालं? मला असं बाहेर बसून लाईव्ह घ्यायला आवडत नाही, लोक म्हणजे चांगलं नाही वाटत. मग मी नंतर घेते, ह्यांचं काम झाल्याच्या नंतर. ते पण घ्या म्हणलं तर घेते.
सत्यजित, आजचा दिवस असतो, मग उद्यापासून काय रात्र असते ना. तुमच्याकडे भरपूर जोक शिल्लक आहेत वाटतं. आजूबाजूचे कोणी ऐकत नाही वाटतं. तुम्ही आज इथेच सगळे जोक ऐकून जाणार वाटतं आणि सगळ्यांना बेहोश करून जाणार. संगीता ताई, मी सुरेखा वहिनीचा दीर, अगदी लहान भावाप्रमाणे. सत्यजित दादा हसतायत. ते असतात ना आजूबाजूचे सगळे कंटाळतात जोकला, तसे जोक तुमच्या इथं आहेत. इथे येऊन तुम्ही एकावर एक फेकताय. अगदी बरोबर सत्य दादा. संगीता ताई, काय नाही टाइमपास, ते उगाच टाइमपास करतायत, काही बोलतायत, जोक मारतायत. समोरच्याला हसू येऊ ना येऊ, पण त्यांचा जोक मारायचं काम करतायत ते. चला बंद करते हं. आणि thank you so much वेळातला वेळ काढून आल्याबद्दल. जमलं तर मी घेते संध्याकाळी 4-5ला. 4-5ला घेते संध्याकाळी. हा संगीताताई, काय नाही टाइमपास, कंटाळले, मग घरातून बाहेर काढून दिलं मम्मीने, गाईच्या गोट्यात झोपतो. मग असे जोक मारल्यावर गाईच्या गोट्यात झोपावं लागेल ना. आणि अजून बंद नाही काय केलं ना, मग तिथनं पण बाहेर जावं लागेल तुम्हाला. मला पूर्ण यूट्यूब ओळखतं संगीताताई, कशा नाही काय माहिती. हो का स्वप्नील दादा, माझ्या आम्ही झाली तर भेट घेऊ दादा, आम्ही झाली तर भेट घेऊ सुरेखाताईची लवकर यात्रेत. मग मदत करायचं ना ताई पकडणार आहे. नाही बाबा, आपण बनवून तेवढं कष्ट करतो, बस झालं की. बरं ताई, बाय, टेक केअर, बाय दादा, बाय. ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. बाय, बंद करते मी. Thank you सर्वांना, धन्यवाद सर्वांचे. मी नवीन आहे. नाही नाही, कुठले नवीन आहात तुम्ही? जयदादाच फर्स्ट टाइम आलेत आज. मी पण नवीन आहे. जयदादाच फर्स्ट टाइम आलेत आज. संगीता ताई, तुम्ही जुने आहात. येरमाळा यात्रा. चला बंद करते, बाय. संगीता ताई, संध्याकाळी या 4-5ला. 4ला नाही तर 5ला करते वेळ बघून. बंद करू का? बाय सर्वांना, बाय बाय. Thank you जयदादा सर्वांना हसवल्याबद्दल. 4 वाजता चालू करते, 4ला नाही तर 5ला नक्की या. Bye bye. नक्की किती वाजता येऊ? 4ला बघा, 4पासनं नेट ऑन ठेवा आणि जेव्हा नोटिफिकेशन येतं तेव्हा या. ओके. मुलं खूप आवाज करतात खाली. चला बंद करते, बाय.